पुण्याच्या उद्योगामध्ये, व्यापारामध्ये मोठा दबाव आहे. आम्हालाच कंत्राट द्या, पुण्याच्या विकासामध्ये दादागिरी सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे वक्तव्य केलेलं आहे. आपल्याला माइंडसेट बदलावा लागेल असंही फडणवीसांनी म्हटलंय. पुण्यातील उद्योगात, व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणात दबाव पाहायला मिळतोय असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. सोबतच आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही म्हणतो त्याच रेटनं व्यवहार करा, ही मानसिकता संपवल्याशिवाय पुण्याचा विकास होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. पुण्याच्या विकासात दादागिरी घुसल्याचं वक्तव्य फडणवीसांनी केलंय आणि त्यासाठी आपल्याला माइंडसेट बदलावा लागेल असा सल्लाही मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलाय. पुण्यामध्ये काल पुणे मेट्रोपॉलिटन रिजन ग्रोथ हबचा शुभारंभ झाला आणि यावेळी ते बोलत होते.
मोठ्या प्रमाणात उद्योग क्षेत्रामध्ये, व्यापारामध्ये एक दबाव आपल्याला पाहायला मिळतो. आमचीच माणसं घ्या, आमच्याचकडनं खरेदी करा, आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही म्हणतो त्याच रेटनी करा. ही मानसिकता जर आपण संपवली नाही तर पुण्याचा विकास पुढे होऊ शकणार नाही. आज पुण्याच्या विकासामधला सगळ्यात मोठा बॉटलनेक जर काही असेल तर दुर्दैवाने या ठिकाणी जी दादागिरी घुसलेली आहे की जी इन्व्हेस्टरला त्या ठिकाणी हा निर्णय करू देत नाही की त्याला काय परवडणार आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रोसेसेस ज्या आहेत या सगळ्या प्रोसेसेस आपल्याला एक प्रकारे आपला माइंडसेट देखील <clears throat> आपल्याला बदलावा लागेल.